ए ऐक ना, ते मला एक पुस्तक दे ना ते. हा भाई.
रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा कासा नाही आला, बांगडा नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा सोना नाही आला, पैंजण नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा.
ताक घुसळ ग घुसळ ग, लोणी काढ ग काढ ग, शिंक्यावरती ठेव ग ठेव ग, कृष्णाला काढून दे ग दे ग, त्यांना मनाला जप ग जप ग, आरोग्याची काळजी घे ग घे ग. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, भर पाण्यामंदी बंदराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. नटणे झाले सजणे झाले, लागा आता कामाला, कपडे धुया चला जाऊ गाठोड खेळायला, कपडे धुया चला जाऊ गाठोड खेळायला. काटवट खाना काटवट खाना, चौघी जणी सोना चौघी जणी सोना चौघी जणी सोना चौघी जणी सोना.
दिंड्या मोडगपुरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोडगपुरी दिंड्याची लांब दोरी, माता जोडगपुरी माक्याला मीठ भारी, दिंड्या अगा अगा सुनबाई, अगा अगा सुनबाई, अगा अगा सुनबाई, माझे तोडे काय ग केलेस, काय ग केलेस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? बहिणीच्या लग्नात बहिणीलाच दिले अहो, बहिणीलाच दिले.
अगा अगा सुनबाई, अग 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 माझे सावती माझे गोट घेतले कागा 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 कागा.
काय म्हणता सासूबाई? झालं झालं.
तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला. एक दोन तीन तीन चार, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा. डोलाराला खिडक्या, अनुबाई लेकी लाडक्या.
सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमूचा नाडा, सासूबाई सुनेला धाडा. सोमू गोमू.
हटुश पानबाई हटुश, पैठण्या नेसू आपण हटुश.
वा, जबरदस्त.
हटुश पानबाई हटुश, मंगळागौर जागू आपण हटुश. हटुश पानबाई हटुश.
नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या. नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या.
एक टिकली नासली, गंगेत नेऊन टाकली.
गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा.
गोंड्याच्या पदरी काडी, भिजली माझी साडी.
साडीचे पदरी रुपाया, भाऊ माझा ग शिपाया.
शिपायाने केले वाळू, नाकाचे मोती न्याहाळू.
मोती कुणाच, बाळ लेकरू गुणाच. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ,
असं असं असं.
कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ,
असं असं असं.
हाती कुरकुली ग कुरकुली ग
कुरकुली सोनियाची हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची. पोरं काय नाचते सोनाराची, काय नाचते सोनाराची, काय नाचते सोनाराची, काय नाचते सोनाराची.
आता आपण तवा फुगडी आणि सुपारी यांची जुगलबंदी बघणार आहोत. फुगड्या खेळू आपण स्पर्धेत ग, स्पर्धेत ग, रंगली आहे स्पर्धा झोकात ग, झोकात ग. फुगड्या खेळू आपण स्पर्धेत ग, स्पर्धेत ग, रंगली आहे स्पर्धा झोकात ग, झोकात ग.
जबरदस्त, जोरदार टाळ्या. वाह वाह, क्या बात है. अरे तोड फोड दिया. ताई प्रॉपर्टी ठेवा तिकडेच, सगळ्यांनी लाईन मध्ये उभे राहा. Yes, ready. मी संगीता ताईंना विनंती करतो, ताई या, आपण सन्मानित करण्यासाठी यायचं आहे. अं, माधुरी ताई या तुम्ही पण ताईंच्या सोबत. चला, प्रत्येकीला आपण सन्मानित करायचं आहे. देवा उंबरठा, श्वासात गंध ध्यासात स्पर्श का तोल सावरेना, आलीस तू की नुसताच भास काही मला कळेना.